गंगाखेड शहरातील मधुरा ट्रेडिंग कंपनीच्या मालकाला 7,91,000 रुपयाचा गंडा घातल्याची घटना घडली असून या घटनेनंतर तुकाराम कातकडे यांनी गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये तीन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. गंगाखेड येथील राणी सावरगाव रोडवर असलेल्या मधुरा ट्रेडिंग कंपनी यांनी 296 क्विंटल गहू महेश गुरु नांदेड येथे पोहोचवण्यासाठी वाहतूकदार दलाल यांच्यामार्फत बिलासह पाठवला होता. परंतु नांदेड येथील ठराविक पत्त्यावर न देता तिघांनी संगनमत करून परस्पर या गव्हाची विक्री केल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे आणि त्यामुळे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी <clears throat> 7/7/2025ला रीतसर तक्रार काल <clears throat> Lonekar साहेब यांना पोलीस स्टेशन येथे जाऊन, <clears throat> API Singanwad साहेबाला जाऊन मी रीतसर तक्रार दिलेली आहे की माझ्या गाडीचं पेमेंट आतापर्यंत मला भेटलेलं नाहीये. साहेब, मला सहकार्य करा. माझं पेमेंट मला आलेलं नाही. ती गाडीचा अजून बेपत्ता आहे. मला त्यांच्यावर मला कारवाई करायची आहे. तुम्ही मला सहकार्य करा आणि त्याच्यातून मला बाहेर काढा.
गंगाखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून घेतले?
हो, गंगाखेडला पोलीस स्टेशनला काल साहेबांनी, लोणीकर साहेबांनी गुन्हा दाखल करून घेतला आहे.
काय तुम्हाला आश्वासन काय?
आश्वासन म्हणजे तुमचे जे काय जे आहे ते आम्ही तुम्हाला तुमच्या गाडीचं पेमेंट जे आहे, तुमचा माल तुम्हाला आम्ही स्वाधीन करून देऊ.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.